Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत योग दर्शन. आता बघा, फिलॉसॉफीमधला हा जो योग दर्शन आहे खूप महत्त्वाचा आपला टॉपिक असणार आहे आणि त्यामध्येही आपण अष्टांग मार्ग काय आहे हे बघितलेलं आहे, चित्तभूमी काय आहे हे आज आपण हा टॉपिक घेऊन आलेला आहोत. यानंतरचे जे व्हिडिओ असणार आहे चित्तवृत्ती कशाला म्हणतात, त्या सगळ्या टॉपिकवरती आपण योग दर्शनामधील खूप महत्त्वाचे टॉपिक घेऊन येणार आहोत. ठीक आहे, तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण बघणार आहोत योग दर्शनातील चित्तभूमी काय असणार आहे. तर बघा, चित्तभूमी म्हणजे काय, तर यामध्ये योगशास्त्रामध्ये ज्याप्रमाणे चित्तवृत्तीचे विश्लेषण केलेले आहे तर त्याचे वर्गीकरण केले आहे, त्याचप्रमाणेच यामध्ये योगदर्शनामध्ये चित्तभूमीचे पण इथे वर्गीकरण केलेले आहे. ज्या प्रकारे चित्तवृत्ती या पाच प्रकारे सांगितलेले आहे त्याच प्रकारे चित्तभूमी किती प्रकारे सांगितलेले आहे, ऑब्व्हियसली पाच प्रकारे सांगितलेले आहे. आता यामध्ये चित्तभूमी म्हणजे चित्ताची पातळी. आता बघा, चित्तभूमी आणि चित्ताची पातळी म्हणजे काय, तर आपलं मन, मन आता इथे चित्त म्हणजे काय लक्षात आलं आलं असेल की चित्त म्हणजे काय, तर अंतःकरण. ठीक आहे, अंतःकरण, अंतःकरणला आपण काय म्हणणार आहोत, मन. ठीक आहे, आता बघा, ही जी पातळी असते, कधी कधी आपण बसल्या बसल्या आपलं मन कसं असते, खूप चंचल आहे, बरोबर आहे. आज आपण इथे एका ठिकाणी बसलो तर आपलं मन अमेरिकेला, स्वित्झर्लंडला, कुठे कुठे म्हणजे घुमून फिरून येते, पण आपण ते एकाच ठिकाणी आपलं शरीर स्थिर असते. आता जे हे जे मन आहे हे चंचल तर आहेच आहे, पण कधी कधी काय असतं, याला एवढ्या चंचलतेच्या भावना इथे निर्माण होत असतात की आपण आपल्या मनातच हसत असतो, कधी आपल्या मनामध्येच आपण बोलत असतो, कधी एकट्यामध्येच आपण काय करत असतो, हसून खेळून आपण स्वतःलाच काय करत असतो, सावरत असतो. किंवा आपलं मन कधी कधी काय असते, त्याच्यामध्ये जे रजगुणी सामावलेला असतो, सतगुणी सामावलेला असतो आणि ह्या सगळ्यांचं इथे आपल्याला काय करायचं ते अभ्यास करायचं असते की आपलं मन कसं आहे. चंचल तर आहेच, हे तर सगळ्यांना माहिती आहे, पण फिलॉसॉफिकल वेमध्ये त्याला आपल्याला कशात काय म्हणू आपण की कोणत्या प्रकारे वर्गीकरण करता येणार आहे, जे पाच वर्गीकरण दिलेले आहे हे काय असणार आहे हे आता आपण बघणार आहोत. तर चला, तर यामध्ये ते म्हणतात की चित्तवृत्ती निरोध जो आहे तर हा पंच परम परमोच्च बिंदू कल्पून त्यांच्या अप अपेक्षेने त्यांनी पाच चित्तभूमी सांगितलेले आहेत, हेही वर्गीकरण यात केलेले आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम हे चित्तवृत्ती इथे आधी दिसत आहे, तर चित्तवृत्तीचा जो व्हिडिओ आहे मी नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे, तर तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं, मी या व्हिडिओमध्ये फक्त चित्तभूमी शिकवते आहे. त्यांनी इथे कंपॅरिझन केले आहे की चित्तवृत्ती आणि चित्तभूमीमधला काय इथे डिफरन्स देत आहे, पण हे चित्त चित्तांतर्गत वृत्तीचे नसून हे संबंध चित्तांचेच आहे आणि ते चित्तभूमी म्हणजे या पाच प्रकारे इथे विभागल्या गेलेले आहे.
तर चला, पहिला जो असणार आहे ते आहे क्षिप्त, दुसरं आहे मूढ, तिसरं आहे विक्षिप्त, चौथा आहे एकाग्रता आणि दुस-, पाचवं असणार आहे निरुद्ध. आता बघा, चित्तभूमी म्हटलं की चित्ताच्या पातळ्या यामध्ये आपल्याला समावलेल्या आहे. आता माणूस म्हटलं की आपण सोशल ॲनिमल आहोत. आता सोशल ॲनिमल असून सुद्धा आपल्याला आता पण मन असते की नाही. आता त्या मनामध्ये कशा प्रकारे इथे न-, म्हणून की आपण जसं समुद्राच्या लाटा कशा वरती खालती होत असतात तसं आपलं अंतःकरण पण कधी कधी वरती खालती होत असते. कधी आपल्याला खूप सुख होतं, कधी कधी आपल्याला काय करतं एखाद्या गोष्टी गोष्टीवरूनही आपल्याला कधी दुःख होत असतं. तसंही आपली काय ते पुन्हा मानसिकताच बनलेली आहे. तर चला, फिलॉसॉफिकल वेनुसार आपलं चित्तभूमी आता काय असणार आहे याची हेच याचं पुन्हा वर्गीकरण आता आपण इथे करणार आहोत. पहिला जो असणार आहे तो आहे क्षिप्त. आता बघा, क्षिप्त म्हणजे काय, तर हे एक प्रकारे मनोविकार आहे. ठीक आहे. आता मनोविकार म्हटलं की त्याच्यामध्ये रजोगुणची प्रधानता सगळ्यात महत्त्वाची असणार आहे. आता ही जी अवस्था असते ही कशी असली पाहिजे म्हणजे चंचल अवस्था असते. <coughs> सॉरी, खोकला. आता ही चंचल अवस्था म्हटलं की कधी कधी एकदम शीघ्र एकदम म्हणजे आपण लवकरच काय करतो, एकदम उत्साही होऊन जातो, कधी कधी निराश होऊन जातो, कधी कधी दोन दोघांचा आपण इथे कॉम्बो मारतो, कधी कधी आपण काय होणार आहोत खुश होतो, कधी कधी आपण काय ते दुःखी पण होत असतो. हो की नाही? म्हणजे आपलं मन कसं असं चंचल असते, कोणत्या अवस्थेनुसार आपल्याला आपल्याला बोलायचं आहे, कधी रडायचं आहे, कधी काय करायचं, कधी मुवमेंट करायचं हे आपल्याला कळत नसते. याच्यामध्ये सगळ्या चंचलतेच्या भावना इथे इथे आपल्याला उफाळून येत असते आपण असं म्हणू. आता बघा, याच्यामध्ये काय म्हटले गेलेलं आहे की एखादा मनोविकार ब-, बळावून जेव्हा चित्तवृत्ती सैरावैरा धावू लागतात तेव्हा चित्तांच्या त्या अवस्थेचं क्षिप्त असे म्हणतात. बरोबर आहे. चंचलतेच्या भावनेमध्ये आपलं काय ते मन सैरावैरा उ-, धावत असते. तर सैरावैरा धावणं म्हणजे मला हेही करायचं, तेही करायचं, तेही करायचं, तेही करायचं, बरोबर आहे. आता सगळंच करायचं आहे तर तुम्ही करणार तरी काय आहे? म्हणजे या अवस्थेमध्ये आपल्याला कसं वृत्ती होत असते, आपली चित्तभूमी होत असते, हे काय असते मन मनोविकार इथे सं-, अ, आपण काय म्हणू, मनोविकार ही काय आहे, परिकल्पना आहे. पण याच्यामध्ये पण आपलं मन कसं असतं, सैरावैरा धावत असते. ओके नाही? जसं निसर्गरम्य परिसरामध्ये गेलो की आपल्याला सगळं चांगलं पाहायला मिळत असते. पृथ्वी सॉरी पृथ्वी म्हटलं की समुद्र असेल, पहाड असेल, झाडं असेल, सगळ्या गोष्टी इथे पाहायला मिळत असते. जसं आपलं मन जसं सैरावैरा धावत असते की मी हे बघू की ती बघू, तशाच प्रकारे इथे क्षिप्तामध्ये सैरावैरा आपलं मन धावत असते. आणि त्यानुसारच त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे. ते म्हणतात की युद्धात तीव्र क्रोधाने अस्वस्थ झालेल्या पुरुषांचे उदाहरण क्षिप्त चित्तभूमीचे इथे देण्यात आलेले आहे. आता बघा, युद्ध जेव्हा होत असते, ठीक आहे, तर युद्ध अवस्थेमध्ये त्या माणसाला काय करत असते, मला जिंकायचं आहे, मला काय असते, जोही माझ्यासमोर हा आपला काय शत्रू आहे, म्हणजे त्याचं मन एकाच ठिकाणी स्थिर असते का? नाही. तर त्याच्यासमोर जर त्याच्या घरचेही लोक आले तरी तो त्याच्याशी काय करणार आहे, युद्ध करू शकते. म्हणून त्याचं मन कसं असते इथे सैरावैरा ब-, भटकत असते. त्या युद्धाची परिस्थिती आपण आपल्या डोळ्यासमोर इमॅजिन करू शकतो, हे तिथे क्षिप्त अवस्थेमध्ये त्यांना इथे सांगायचं असणार आहे.
आता बघा दुसरा जो आहे मूड. आता बघा मूड म्हणजे आपल्याला काय ते आज आपण एखाद्या आपल्या भाषेमध्ये म्हणलं अरे तुझा आज मूड चांगला नाही आहे का असं म्हणतो ते कधी कधी. हां, असं हिचा मूड खूप छान आहे, अरे वा खूप छान मूड आहे असं म्हणतो ना आपण. आज हिचा मूड खूप बॅड आहे हो ना, असं म्हणतो नाही, हे आज काही चांगलं वाटत नाही आहे माझ्या मनात. असं आपण जेव्हा मूडची जेव्हा संकल्पना क मांड मांडत असतो तर त्यामध्ये साहजिकच आहे तमोगुण असणार आहे. आता त्या तमोगुणामध्ये पण आपली जी अवस्था असते ही मूडची असते, म्हणजे आलस्य पण असते, निष्क्रियता पण इथे पाहायला मिळत असते आणि हे दोघांपासून आपण ग्रसित असतो. ठीक आहे. तर मूड जेव्हा चित्त विकाराच्या आहारी जाऊन एखाद्या विषयात सर्वस्वी मशगूल होते, त्याच्या दुसरे काही दिसत नाही, कळत नाही, त्या अवस्थेचं मूड म्हणावं असे इथे आपल्याला लक्षात इथे सांगितलेलं आहे. ते म्हणतात की एखाद्या विकाराच्या आभा आधारी जा जाणं तर त्याला काही समजत नाही. आता म्हटलं की कोरोना काळामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना काळ आला तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, तेव्हा सगळ्यांच्या हातामध्ये काय असते, सगळेच घरी होते, सगळ्यांच्या हाताकडे मोबाईल, ठीक आहे, किंवा टी व्हीचा रिमोट, का हे होणार आहे, ती समाचार ते समाचार ते समाचार, आपलं असं म्हणत होते का हे मेलंच आहे ते मेलं, आता राशन कार्ड बंद होणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहे, बरोबर आहे. आता ही जी अवस्था आहे याच्यामध्ये आपल्याला काहीच कळत नाही म्हणते की फक्त आपण आणि ती वस्तू, ठीक आहे. तो म्हणजे तो काय असतं आपल्याला जडलेला एक मनामध्ये सायकोलॉजिकल काय आहे तो एक विकार आहे, म्हणजे तो आपल्याला म्हणून की तो एक विषय विष विषयापेक्षा पण एक घातक इथे आपल्या मनावरती इथे परिणाम होत असते. त्याला त्यांनी काय म्हटलं आहे, मूड म्हटलं गेलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला तमोगुण तमोगुणाची इथे काय ते भावना असते, त्याच्यामध्ये आलस्य असते, त्याच्यामध्ये काय असते निष्क्रियता असते, आता मला काहीच काम नाही करायचं, एकदम लेझीसारखं आपण जी आपली जिंदगी इथे जगत असतो हे त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये इंद्रियजन्य सुखाने ज्याच्या चित्तवृत्ती बधीर झालेल्या आहेत अशा पुरुषांचे चित्त म्हणजे काय असते, मूड असते. म्हणजे जे आपले ज्ञानेंद्रिय दि-, जे दिलेले आहे त्याचे जे सगळे सुख आहे त्याचे पूर्ण काय तर चित्तवृत्ती बधीर होऊन जाते, त्यांना काहीच कळत नाही. ते म्हणतात की मी माझा मोबाईल, मला कोणी मम्मीनी पण आवाज दिला, पप्पांनी आवाज दिला तरी मला मी पाच तास मोबाईल पाहते म्हणजे पाहते, है ना, मी तीन चार तास मोबा टी व्ही पाहते, कार्टून पाहते, कसोटी जिंदगी की पाहते, असं आपल्या काय ते पूर्ण आपलं तन मन ते काय ते एकाच ठिकाणी आपण काय करतो त्या विषयावरती केंद्रित करतो. त्याला त्यांनी काय म्हटलेलं आहे, मूड म्हटल्या गेलेलं आहे. आणि ही जी अवस्था आहे चित्तभूमीची कुठली आहे, दुसरी अवस्था इथे होती. ठीक आहे. आता तिसरी अवस्था काय आहे तर ते आहे क्षिप्त. आता बघा क्षिप्त सर्वसामान्य माणूस आपले नित्याचे व्यवहार करीत असताना त्यांच्या चित्ताची जी अवस्था असते त्याला काय म्हटलं गेलेलं आहे, क्षिप्त म्हटलं गेलेलं आहे. आता क्षिप्त तर याच्यामध्ये अ, सॉरी विक्षिप्त, तर याच्यामध्ये काय असणार आहे, क्षिप्त गुण पण येणार आहे, मूढ पण गुण येणार आहे. म्हणजे तुमचं क्षिप्त गुणमध्ये काय असते, चंचलतेच्या भावना होत्या, बरोबर आहे. आणि मूढमध्ये काय होत्या, आपल्याला आलस्य होतं, म्हणजे आपण लेझी होतो आणि एखाद्या काय असते निष्क्रियतेच्या भावना इथे आपल्याला पाहायला मिळत होत्या. कुठे, क्षिप्त आणि मूढमध्ये दोन्ही. आता दोन्हीचं कॉम्बिनेशन म्हटलं की आपल्याला कुठे येणार आहे, विक्षिप्तमध्ये इथे पाहायला मिळणार आहे. आणि ही जी विक्षिप्त अवस्था आहे याच्यामध्ये आपल्याला काय होते, एका वस्तूवर अगर आपण ध्यान केंद्रित जर करत असलं तर त्याच्यावरती आपण ध्यान केंद्रित करू शकत नाही. तर आपलं काय असते, कधी आपण जास्त केंद्रित करतो, कधी कमी केंद्रित आपलं मन होतं, किंवा क-, कधी आपण काय म्हणून की कधी म्हणून की आपण खूप वेळ टिकणार असते ते ध्यान, कधी न टिकणारं पण असते. म्हणजे क्षिप्त आणि मूढ या दोघांचं पण कॉम्बिनेशन इथे आपण तो कॉम्बो, त्या दोघांचं पण कॉम्बो इथे आपल्याला कुठे पाहायला मिळत आहे, विक्षिप्त अवस्थेमध्ये इथे पाहायला मिळत असते. म्हणजे चित्तचं जे ध्यान आहे ह्या एका वस्तूकडे राहत नाही, साध्या सोपल भाषेमध्ये. चला नंतर आहे असणार आहे ते आहे चौथा जो आहे एकाग्र. आता बघा एकाग्र म्हटलं की आपलं मन कसं असतं, एखादा मला आता काय तर पेपर आहे तर माझं काय आहे एकाग्रता, मन म्हणते की मला इथे अभ्यास करायचा आहे, मला किती तास तास करायचा आहे, पाच तास अभ्यास करायचा आहे. आणि जरूर म्हटलं की मला पाच तास अभ्यास करायचा, पण मन तर काय असते मोबाईलमध्ये लागलेलं असते, मनामध्ये वेगवेगळ्या भावना उत्पन्न होते, कधी आपली चटोरी जीभ आपल्याला खायला धावत असते की नाही खाल्लं पाहिजे, नंतर अभ्यास करायला बसलं पाहिजे, हो की नाही. तर त्याचप्रकारे ते म्हणतात की एकाग्रता काय आहे, जरूर आपलं मन आपल्याला वाटलं की एकाग्रता आपण केलं पाहिजे, आपल्या सगळ्या गोष्टी आहे, पण या मनामध्ये पण काय असतंय आपल्याला वेगवेगळी हालचाल पाहायला मिळत असते आणि पण फार थोडी खळबळ पण इथे आपल्याला नसते. म्हणजे हालचाल तर असते थोडीफार, पण याच्यामध्ये खळबळ जी माजलेली असते चंचलतेच्या भावनेमध्ये तसं असते का नाही. तर या पुढची चित्तभूमी म्हणजे आपण त्याला काय म्हणून एकाग्रता म्हणून. यामध्ये चित्तवृत्तीचे अस्तित्व असते पण ती एकाच पदार्थाच्या ठिकाणी स्थिर झालेली असते, बरोबर आहे. मी काय म्हटलं, चित्तवृत्तीचे अस्तित्व असते पण ती काय करते एकाच पदार्थाकडे इथे स्थिर झालेली असते. म्हणजे मला जर माझा अभ्यास आहे, माझा जर पेपर आहे, म्हणजे तो काय आहे एक प्रकारचा तुमचा पदार्थ आहे का मला हे करायचंच असणार आहे, हो ना. आणि त्यानुसारच ते काय करते आपलं काय ते धाव घेत असते. पण मनामध्ये ज्या प्रकारे आपण म्हणून की उफाळून येणाऱ्या ज्या भावना असते त्या काय असते कुठेतरी कमी झालेल्या असते, म्हणून त्याला काय म्हटलं गेलं एकाग्रता म्हटलं गेलेलं आहे. आणि योगी ध्यानाचा जर अभ्यास करतो तेव्हा हळूहळू तो आपली चित्तवृत्ती एकाच ध्यान विषयावर केंद्रित करू शकतो. ही एकाग्रता काय असते अवस्था असते. ठीक आहे. आता हे जे जसं म्हटलं की कलाकार अथवा शास्त्रज्ञ जेव्हा आपल्या का कार्यात मग्न होतात असतात तेव्हा ते एकाग्र अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळत असते. आता बघा कलाकार म्हटलं आर्ट म्हणजे आपण म्हणून की जेही लोक आर्टिस्ट आहे, कलाकार आहे, किंवा आपण म्हणू की कलावंत आहे, ॲक्टर्स आहे, त्यांना जर एखादी भूमिका साकार करायची असेल तर ते कोणाचंच नाही ऐकत. म्हणजे आपल्याला असं वाटतं की नाही आपल्याला चांगलं मार्क्स मिळाले पाहिजे, तर आपण काय करतो, जेवण खावण पाणी इथे काय करतो, कमी करून टाकतो, कोणाचं ऐकत नाही, बस मी आणि माझा अभ्यास, बरोबर आहे. जसे ॲक्टर्स लोक त्यांना माहिती आहे की मला ही भूमिका सादर करायची आहे, तर तेही सगळं विसरून जातात, ते आपल्या अभ्यासामध्ये ध्यानमग्न होत असतात. त्यालाच त्यांनी काय म्हटलं आहे, एकाग्रता म्हटलेली आहे, एकाग्रह म्हटलेलं असणार आहे. नंतर आहे पाचवा जो पॉईंट असणार आहे तो काय असते तर निरुद्ध अवस्था. आता बघा निरुद्ध अवस्थामध्ये हे जे असते पण योगी त्याचाही पुढे एक पायरी जातो. एकाग्रता अवस्थेत सुद्धा जी चित्तवृत्ती उठत असते त्या त्याचाही तो निषेध करतो, त्याला त्यांनी काय म्हटलेलं आहे, निरुद्ध अवस्था म्हटले गेलेली आहे. आता बघा एकाग्रता अवस्था बघितली आपण. आता या एकाग्रता अवस्था जिथे आपण क्षिप्तपासून आलो, मूळ आलो, विक्षिप्त आलो, एकाग्रता. आता हा जो निरुद्ध आहे, जर हा काय लास्टची जी पायरी असणार आहे आपल्या मनोविकाराची, आणि ही जो विकार आहे ही काय असते आपल्याला योगी जसा आपण आपण बघित असतो तर त्या योगीसारख्या आपण त्याच्या पण काय असते पुढची पायरी इथे आपल्याला गाठावयाची असते, तेव्हा त्यांनी काय म्हटलं आहे निरुद्ध अवस्था इथे म्हटलेलं असणार आहे. आणि यामध्येच परिणामास्वरूप जे चित्त जे चंचल अवस्था असते पूर्णतः इथे काय झाली असते, समाप्त झालेली असते, पूर्ण संपून गेलेली असते आणि त्यामध्ये असंप्रज्ञा समाधीची स्थिती इथे काय असते, उभारून इथे येत असते. म्हणून ते म्हणतात की एकाग्रह व निरुद्ध या अवस्था अर्थात योगास अत्यंत अनुकूल होत आणि एकाग्र ही चित्तभूमी व संप्रज्ञात समाधी तसेच निरुद्ध ही चित्तभूमी व असंप्रज्ञात समाधी यात फारच इथे फरक नाही म्हणतात. आता ते म्हटलं म्हणतात की चि एकाग्रता जी राहते तेव्हा संप्रज्ञात समाधी राहते आणि चित्तभूमी जेव्हा असते ते तेव्हा काय असते, निरुद्ध ही चित्तभूमीची जेव्हा असते तेव्हा असंप्रज्ञा समाधी इथे असते. पण त्यामधला आपण इथे जसा आपण फारसा फरक इथे करू शकत नाही. फारसा म्हणावयाचे कारण असे की चित्तभूमी हे निरनिराळ्या पातळीला पोहोचलेल्या चित्तांचे वर्गीकरण आहे. तर संप्रज्ञा समाधी व असंप्रज्ञा समाधी ही चित्ताच्या तत्कालीन अवस्थेची काय असते, नाव दिलेलं आहे. आणि म्हणूनच असंप्रज्ञा समाधी जिला प्राप्त झाली आहे ती व्यक्ती निरुद्ध या चित्तभूमीवर आहे असे इथे म्हणता येणार आहेत. चला एकदा आपण रिकॅप करून घेऊया. यामध्ये आपण काय शिकलेलं आहे, चित्तभूमी काय आहे म्हणजे काय, मनोविकार काय असणार आहे हे बघितलेलं आहे. तर ते कुठल्या प्रकारे आहे, फर्स्ट आहे क्षिप्त, नंतर आहे मूळ, नंतर आहे विक्षिप्त तिसऱ्या नंबरवरती, चौथा एकाग्रता, पाचवा आहे निरुद्ध. ठीक आहे, याचं पूर्ण वर्गीकरण मी इथे तुम्हाला सांगितलेलं असणार आहे, कोशाला काय म्हटलं गेलेलं आहे. Thank you, thank you for watching my video friends. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला फिलॉसॉफी या टॉपिकवरती अजून कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर तो तुम्ही मला हमखास मेसेज करून मला पाठवा. ठीक आहे, thank you, thank you for watching my video friends.